मी प्राचार्य विजय थोरात, हल्ली राहणार मेरी, नाशिक. मी असं ठरवलं आहे की सावित्री शक्तिपीठाची निर्मिती करावी, पण या नावाचं शक्तिपीठ अगोदरच निर्माण झालेलं असल्यामुळे एका संस्थेने सावित्री शक्तिपीठ हे नाव दिलेलं असल्यामुळे माझा जो प्रकल्प आहे, जी संस्था आहे, तिचं नाव बदलून आता क्रांती संस्कार पीठ असं नाव ठेवण्यात येणार आहे. हे नाव बदलण्याचं कारण असं की ही संस्था मुळात संस्कारावर काम करणार आहे आणि म्हणून मग क्रांती संस्कार पीठ म्हणजेच संस्कार करण्याचं सुयोग्य पीठ. आता आपण बघतोय की समाजामध्ये, राज्यामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये, प्रांतामध्ये अतिशय विचित्र परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः संस्कार ही बाब जी आहे ही अतिशय मूल्यवान बाब आहे समाजाच्या दृष्टीने, मानवाच्या दृष्टीने आणि सर्वच म्हटलं तर इतर संस्था असू द्या किंवा इतर कोणतीही शैक्षणिक संस्था असू द्यात, कॉलेजेस असू द्यात किंवा वैद्यकीय महाविद्यालय असू द्यात किंवा इंजिनियर कॉलेजेस असू द्यात, त्या ठिकाणी जे विद्यार्थी अध्ययन करतात त्यांच्यावर होणारे जे संस्कार आहेत ते काहीसे कमी पडत आहेत असं आपल्या लक्षात आलं आहे. याचं कारण असं की समाजामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या प्रांतांमध्ये जे काही प्रकार दिसतात, विकृतीयुक्त प्रकार दिसतात, उदाहरणार्थ बालिकांवरील अत्याचार, बालिकांची हत्या, त्यानंतर महिलांवरील अत्याचार, महिलांवरील बलात्कार, पुरुषांची युवकांची व्यसनाधीनता, सिगारेट पिणे किंवा मद्यधुंदीमध्ये गाडी चालवणे आणि आपल्या मनाप्रमाणे वागणे, असे जे काही प्रकार आपण बघत आहोत हे संस्काराचा अभाव दाखवतात. आणि म्हणून इयत्ता पहिलीपासून इयत्ता बारावीपर्यंत शिकणाऱ्या मुलांना जर चांगल्या प्रकारचे संस्कार दिले चांगली वागणूक कशी असावी या संदर्भात जर मार्गदर्शन केले तर ही मुलं या मुली अशा वाटेला जाणार नाहीत, या मार्गाला जाणार नाहीत, असा माझा ठाम मत आहे. आणि म्हणून आम्ही अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे महात्मा फुले जयंतीच्या दिनी क्रांती संस्कार पीठ स्थापन करून त्याच्या कार्याला सुरुवात करणार आहोत आणि भरघोस यश त्यासाठी यावे म्हणून जे काही इच्छुक लोक असतील यांनी या संस्थेमध्ये सहभागी व्हावे अशी माझी मनपूर्वक विनंती आपणा सर्वांना राहील. धन्यवाद. जय भारत.